या विषयासाठी आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. कालच आपल्या पतसंस्थेच्या सभापतीपदी सुलभा शिवले पाचरणे मॅडम, त्याचप्रमाणे उपसभापती संदीप ढेरंगे, मानद सचिव श्रीराम कानूरकर यांची या ठिकाणी निवड झालेली आहे आणि त्यांचं आपलं सर्वांच्या हार्दिक असं अभिनंदन करतो. गेल्या त्र्याण्णव वर्षामध्ये आपली पतसंस्था प्रथमच बिनविरोध झाली आहे आणि ही बिनविरोध निवडणूक करण्यासाठी खेड तालुक्याचे कार्यसम्राट माजी आमदार दिलीपअण्णा मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ह्या ठिकाणी ही बिनविरोध निवडणूक केलेली आहे. त्यांचं आपल्या पतसंस्थेला नेहमीच सहकार्य असतं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच पतसंस्था अतिशय चांगलं काम करत आहे आणि या भविष्यात पुढे ती काम करेल, चांगलं वाटचाल करेल. आपल्याला ज्या ज्या अडचणी आतापर्यंत आल्या त्या त्या अडचणी आपण त्यांच्यासमोर मांडल्या आणि त्यांनी पतसंस्थेसाठी ज्या ज्या कर्ज प्रकरण असो, कशाच असो, आपल्याला त्यांची सोडवणूक केलेली आहे. आणि पुन्हा एकदा त्या तीनही मान्यवरांचे या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. त्या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
महत्वाच्या विषयानिमित्त आज सर्व संचालक उपस्थित सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि जे महत्वाचे विषय त्याबाबत आपली चर्चा झाली. परंतु गेल्या काळामध्ये संस्थेचं अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या शिक्षक पतसंस्थेमध्ये झाले. मग या पतसंस्थेची इमारत असेल किंवा पतसंस्थेचा प्रशासकीय कारभार असेल, या सगळ्या कारभारामध्ये खेड तालुक्याचे माजी आमदार आदरणीय दिलीपअण्णा मोहिते पाटील यांचा मोठा वाटा आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली इथून मागे पतसंस्थेने चांगल्या पद्धतीचं काम या मागील काळामध्ये केलेलं आहे. अशाच पद्धतीचं काम भविष्यामध्ये तुम्हा सर्व संचालकांनी करावं अशी सर्व शिक्षक सभासदांच्या वतीनं मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
तालुका खेड तालुका प्राथमिक शिक्षकांच्या पतसंस्थेमध्ये आपल्या इथून मागे जो कारभार झाला तोही अतिशय चांगला झाला.
मोठे
इथून पुढेही सर्व संचालकांच्या वतीने मी असं आश्वासन देते की इथून पुढे अधिकाधिक आपली प्रगती चांगलीच होईल, एवढं बोलते आणि थांबते.